एकविसाव्या शतकात संपूर्ण विश्व अत्यंत झपाट्यानं मार्गक्रमण करत असून पूर्वेकडचे देश विकासाच्या नवीन लाटेवर विराजमान झाले आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज बिहारमधल्या मोतीहारी इथं राज्यातल्या सात हजार दोनशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातही पूर्वेकडच्या राज्यांची प्रगती केंद्रस्थानी असून त्यासाठी बिहारला विकसित करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं बिहारला दोन लाख कोटी रुपये दिले असून त्याचा विनियोग जनकल्याणासाठी योजनांसाठी होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. नितीश कुमार यांच्या सरकारनं बिहारमधलं सुडाचं राजकारण संपुष्टात आणलं, असंही ते म्हणाले. बिहार दौऱ्यानंतर पंतप्रधान पश्चिम बंगालमध्ये दाखल झाले आहेत. दुर्गापूर इथं पंतप्रधानांच्या हस्ते पाच हजार कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण होत आहे.